एक गृहिणी होती. दररोज घरकाम, सगळ्यांची काळजी आणि दिवस भराभर कसा जातो कळतही नसे. एक दिवशी कपाट साफ करताना तिच्या हातून तिच्या बाबांचं जुनं घड्याळ, ज्याला ती खूप जपून ठेवत होती, चुकून खाली पडतं आणि तुटतं. घड्याळ तुटल्याचा आवाज होताच ती शांतपणे खाली बसते. तिचे डोळे पाणावतात. ही बाबांची शेवटची आठवण होती. तेवढा तिचा नवरा मागून येतो. ती घाबरून घड्याळाचे तुकडे लपवते. नवरा विचारतो, काय झालं? प्रश्न विचारणार होतीस ना, विचार. ती हळू आवाजात म्हणते, का बरं नाती तुटतात, गोष्टी हरवतात, लोक दूर जातात, सगळं संपतं, का असं? नवरा तिचा हात हलकेच धरतो, कारण बघ, त्याचा वेळ संपला असतो म्हणून. ते तुटलेलं घड्याळ पुढे करते. मग याचाही वेळ आला होता का? नवरा मायेने हसतो, हो, आणि याने तुला एक मोठी गोष्ट शिकवली आहे. जीवनात काहीही तुटलं, हरवलं, संपलं, एकच गोष्ट लक्षात ठेव, त्याचा वेळ आल्यामुळेच ते गेलं. त्याला प्रेमाने जाऊ दे, त्याला मनापासून शुभेच्छा दे आणि पुढे चालत राहा. कारण बघ, आता तुझा वेळ सुरू होतोय. तुझ्या आयुष्यातही असं काही तुटलं आहे का? कमेंटमध्ये यस लिहून नक्की सांग, मी वाचतीये.